ओम शांती. सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परखण्याच्या शक्तीला तीव्र बनवा. बापदादा म्हणतात, परखण्याच्या प्रॅ शक्तीची प्रॅक्टिस नसेल तर विजयी होता येणार नाही. कार्यामध्ये जेव्हा आसुरी संप्रदायाच्या संबंधात येतात तेव्हा परखण्याच्या शक्तीची प्रॅक्टिस आवश्यक आहे. तसे तर सगळेच रत्न एकमेकांपेक्षा श्रेष्ठ आहेत, पण तरीही परखण्याची शक्ती पाहिजे. कोणतीही परिस्थिती असेल, कोणत्याही संकल्पवाली आत्मा असली तरी वर्तमान आणि भविष्य दोन्ही काळांना परखण्याची प्रॅक्टिस पाहिजे. विशेष पांडवांना या शक्तीची जास्त आवश्यकता आहे, कारण गोपांच्या पुढे खूप परिस्थिती येतात. परखण्याची शक्ती येण्यासाठी अव्यक्त स्थिती वा याद वा आत्मिक स्थिती हे जरी बरोबर असले तरी आत्मिक स्थितीच्या बरोबरच यथार्थ रूपाने तोच पारखू शकेल ज्याच्या की बुद्धीमध्ये जास्त व्यर्थ संकल्प चालणार नाहीत. अशा आत्म्यांची बुद्धी एकाच्याच यादमध्ये, एकाच्याच कार्यामध्ये, एकरस स्थितीमध्ये असेल, ते दुसऱ्यांना लवकर पारखू शकतील. ज्यांच्या बुद्धीमध्ये जास्त संकल्प उत्पन्न होतील ते दुसऱ्यांना पारखण्यात आपला वेळ आणि आपले व्यर्थ संकल्प याची याचा गोंधळ होईल, म्हणून ते पारखू शकणार नाही. म्हणजे मूळ गोष्ट आहे बुद्धीची सफाई पाहिजे. जितकी जितकी बुद्धीची सफाई असेल तितकी तितकी योगयुक्त अवस्था असेल. व्यर्थ संकल्प आणि विकल्प चालत राहिले तर अव्यक्त स्थिती होण्यामध्ये विघ्न येतील. या शरीराच्या आकर्षणमध्ये नेहमी नेहमी आले तर बुद्धीची सफाई होणार नाही. बुद्धीची सफाई म्हणजे बुद्धी मगन राहिली पाहिजे एकाच्याच आठवणीत.
बुद्धी जर एकाच वेळी अनेक कार्य करत असेल तर थकावट अनुभव होते. म्हणून बुद्धीमध्ये संकल्प विकल्प चालले तर थकावट येते आणि थकलेली आत्मा पारखू शकणार नाही, निर्णय करू शकणार नाही. बापदादा म्हणतात अशी नवीनता झाली पाहिजे की लोकांना अशी जाणीव झाली पाहिजे की एकेका जागेवर अलौकिक आत्मा अवतरित होऊन आली आहे. एक अवतार इतकं काही करू शकतो तर इतके अवतार आले तर? बापदादा म्हणतात मधुबनवरून जाताना असे समजून जा की या शरीरामध्ये अवतरित झालेले आहेत ईश्वरीय सेवेसाठी. ही स्मृती असली तर प्रत्येक वागण्यात, प्रत्येक चालण्यात अलौकिकता दिसेल. लौकिक अलौकिक परिवारवाले महसूस करतील की हे अनोखे बनून आले. स्वतः बदलल्यामुळे दुनियाही बदलून जाईल. बापदादा म्हणतात हा बगीचा आहे. बापदादा चैतन्य बगीच्यात आले आहेत. वाणीने सुगंध घेतात, डोळ्याने आणि मस्तकमणीने चमक दिसते. अशी जर प्रत्येकाच्या मस्तकामध्ये मणी चमकत राहिली तर दृष्टी आणि वृत्ती शुद्ध सतोप्रधान बनून जाईल. दृष्टी चंचल होण्याचे मूळ कारण आहे मस्तकमध्ये मणीला न पाहता शारीरिक रूपात पाहतात. बापदादा म्हणतात प्रतिज्ञा करा, आतापासून मणीशिवाय काहीच पाहणार नाही. स्वतःलाही मणी बनवून सृष्टीच्या मध्ये चमक चमकणार आहे. स्वतः मणी बनतील तेव्हाच तर चमकतील. प्रतिज्ञा केली तरच प्रत्यक्षता होईल. स्वतःशी पूर्ण प्रतिज्ञा करू शकत नाही म्हणून प्रत्यक्षता बी पूर्ण रूपाने होत नाही. जसे बापदादा शरीराचे लोन घेतात तसेच सगळ्यांनी समजायचे की थोड्या वेळासाठी लोन घेऊन या शरीरात आलेले आहेत.
जेव्हा अशी स्थिती होईल तेव्हा बापाचा प्रभाव दुनियाच्या समोर येईल. बापदादा म्हणतात, हे स्लोगन लक्षात ठेवा, बापदादा जे म्हणतील, जे करवतील, जसे चालवतील तसेच करू, तसेच चालू, तसेच बोलू, तेच पाहू. हे पांडवसेनेचे मुख्य स्लोगन आहे. जे म्हणू तेच विचार करू. एका सेकंदात कार्यासाठी शारीरिक भानमध्ये यायचे आणि एका सेकंदात अशरीरी व्हायचे. ज्यांची ही ड्रिल पक्की होईल तेच सगळ्या परिस्थितींचा सामना करू शकतील. या ड्रिलची प्रॅक्टिस करण्याची वेळ अमृतवेला आहे. सगळीकडे बुद्धी स्थूल कार्यात बिझी आहे आणि वातावरणात परिस्थिती ओढणारी आहे. अशा वेळेस अशरीरी बनण्याचा अभ्यास करायचा आहे. तेव्हा मा माहीत पडेल की ड्रिल करू शकतात की नाही. ज्ञानी तू आत्मा बरोबरच स्नेही पण बनायचे आहे. जे स्नेही असतात त्यांना स्नेह मिळतो. ज्याच्याशी जास्त स्नेह असतो त्याच्यासाठी म्हणतात की हा सुदबुद विसरतो. सुदबुदचा अर्थ आहे की आपल्या स्वरूपची जी स्मृती आहे ती विसरून जातात. बुद्धीच्या लगनमध्ये फक्त एकाचीच आठवण राहते, त्याला म्हणतात स्नेही. बापदादा म्हणतात चात्रक बनले पण आता चरित्रवानही बनायचे आहे. ओम शांती.